हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी अगदी पटकन होणारे साध्या सोप्या पद्धतीचे आणि चवीला तितकेच टेस्टी लागणारे रव्याचे modak बनवणार आहोत. आणि त्यामध्ये मिश्रण खूपच घट्ट किंवा पातळ झालं तर काय करावे त्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत, त्यामुळे recipe संपूर्ण पहा. आता आपण लागणारं साहित्य पाहून घेऊया. त्यासाठी मी इथं अर्धा वाटी रवा घेतला आहे. रवा मी मीडियम साईजचा घेतला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतली. इथं साखर बारीक करताना दोन विलायची आणि थोडीशी जायफळाची पूड टाकली होती, म्हणजे ती सुद्धा साखरेमध्ये छान अशी बारीक झाली. जायफळ पूड आणि विलायचीने खूप छान चव येते मोदकाला. दोन चमचे साजूक तूप घेतले, दोन चमचे पाणी घेतले, दोन चमचे दूध घेतले आणि एक चमचा भरून खिसलेल्या खोबऱ्याचा खीस घेतलाय. थोडेसे किशमिश घेतलेत आणि बदामाचे असे पातळ काप करून घेतलेत गार्निशिंगसाठी. तुम्हाला आवडत असेल तर घ्या किंवा नाही घेतले तरी हरकत नाही. इथं चिमूटभर केसर घेतले, एक साधारण सहा ते सात काड्या केशर घेतले. असेल तर घ्या किंवा नाही घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता लगेच गॅस पेटून घ्यायचा आहे आणि गॅसवर एक कढई मांडून घ्यायची. कढई शक्यतो जाड तळाची असावी म्हणजे आपला रवा जळत नाही. आणि आता कढई छान गरम झाली की त्यामध्ये एक साधारण चमचाभर साजूक तूप टाकून घेते आणि बाकीचं तूप आपल्याला नंतर वापरायचं आहे. तूप छान असं वितळलं गेलं की लगेच आपल्याला त्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. इथं तुम्ही जाडसर किंवा बारीक कोणताही रवा वापरू शकता. आणि आपल्याला लो टू मीडियम गॅसवर आता हा रवा छान असा मिक्स करीत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम फुल पण नाही ठेवायची, नाहीतर आपला रवा करपू शकतो आणि modak पण छान नाही दिसणार. त्यामुळे लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हा रवा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा कच्चा पण राहता कामा नये किंवा जादा जळून सुद्धा नाही द्यायचा. आता पाहू शकता रवा थोडासा कोरडा झालाय, तर त्यामध्ये मी उरलेलं तूप टाकून घेतलंय आणि आपल्याला आता हे छान असं भाजून घ्यायचंय. पाहू शकता रव्याचा हलकासा रंग चेंज झालाय, हलकासा गुलाबी व्हायला लागलाय. तर आपल्याला लगेच आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि लो गॅसवरच आता साधारण दोन तीन मिनटं हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता आता इथं रवा छान असा भाजला गेलाय, छान असा सोनेरी गोल्डन रंगावर रवा भाजला गेलाय आणि तितकाच हलका पण झालाय. लगेच आपल्याला आता अगदी शेवटी खिसलेलं खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा आणि सोबतच किशमिश म्हणजेच मनुके सुद्धा टाकून घ्यायचेत. मनुके आणि खोबरं भाजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी सात ते दहा सेकंदामध्ये छान असं भाजलं जातं. आणि छान असं भाजलं गेलं की लगेच आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकून घ्यायची. इथं साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, परंतु मी सांगितलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. मोदक खूप जास्त गोड पण नाही होत आणि खूपच फिक्केसुद्धा नाही, अगदी प्रमाणबद्ध होतात. हे रव्याचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला पिठी साखरच वापरायची, कारण की आपण फक्त इथं दोन चमचे पाण्याचा आणि दोन चमचे दुधाचाच वापर केलेला आहे. आणि पिठी साखर टाकल्यामुळे रव्यामध्ये छान अशी मिक्स होते. आता पिठी साखर टाकून घेतल्यानंतर एक साधारण आठ दहा सेकंद छान असं मिक्स करून घेतलं, लगेच आपल्याला इथं दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं. आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ न घालवता लगेच हे छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जास्त गाठोड्या रव्याच्या होत नाहीत. आणि जे काही थोड्याफार गाठोड्या झालेल्या आहेत त्या पण आपल्याला पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने फोडून घ्यायच्यात आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि हे छान फोडून घेतलं की लगेच आपल्याला दोन चमचे दूध टाकायचं इथं. आपल्याला इथं अर्धी वाटी रव्यासाठी फक्त दोन चमचे पाणी आणि दोन चमचे दूधच वापरायचं आहे. जास्त पाणी किंवा जास्त दूध वापरायचं नाही. आणि दूध टाकल्यानंतर सुद्धा पाहू शकता इथं मी छान असं फेटून घेतलंय आणि पूर्ण गाठोड्या ह्याच्यातल्या फोडून काढल्यात. हे पाहू शकता अशा पद्धतीने म्हणजे आपले मोदक व्यवस्थित असे बनले जातात. आणि आपल्याला कढईचं आता साईडचं लगेच अशा पद्धतीने काढून घ्यायचंय, म्हणजे आपल्या भांड्यांचा सुद्धा खूप जास्त असा राडा होत नाही. आणि हे मोदक आपण रिकाम्या वेळेत सुद्धा बनवून ठेवू शकतो, अगदी आठ ते दहा दिवस टिकतात. आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं मी इथं अर्धा चमचा जे वाटीला चिकटलेलं तूप होतं ते सुद्धा टाकून घेतले. वरून थोडंसं तूप टाकल्यानंतर मोदकाला सुद्धा खूप छान अशी चकाकी येते. आणि पाहू शकता आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे थोडंसं हे घट्ट झाल्यानंतर. आणि पाहू शकता अशा पद्धतीने लगेच आहे ना आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कढईला जे साईडनी चिकटलेलं आहे ना ते पण अशा पद्धतीने लगेच काढून घ्यायचं आहे. गरम ह्याच्यात निघतं. आणि पाहू शकता चमच्याचं सुद्धा मी अशाच पद्धतीने काढून घेतले, नंतर वाळल्यानंतर निघत नाही ते. आपल्याला आता झाकण ठेवून हे असं थंड होऊन द्यायचं आहे आणि म्हणजे हे छान असं मुरलंसुद्धा जातं. आणि छान मुरलं गेलं की आपले मोदकसुद्धा तितकेच व्यवस्थित आणि मस्त येतात. आता साधारण मी दहा मिनिटानंतर झाकण काढून पाहते हे छान व्यवस्थित कोरडं झालंय की नाही. पाहू शकता थोडंसं घट्ट झालंय पण अजून हे गरमच आहे. तर मी आता पुन्हा असं झाकण ठेवून देते मिक्स करून घेतल्यानंतर. आणि आपल्याला आता हे छान एक साधारण तीस चाळीस मिनटं मुरून द्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण कोरडं होत नाही पूर्ण तोपर्यंत आपल्याला हे असंच झाकण ठेवून मुरून द्यायचं आहे. एक तीस मिनिटानंतर पाहू शकता व्यवस्थित असं हे मोदकाचं मिश्रण कोरडं झालंय. हे पाहू शकता अशा पद्धतीचं झालं पाहिजे, खूप जास्त असं कोरडंसुद्धा नाही होऊन द्यायचं आणि खूपच घट्टसुद्धा नाही होऊन द्यायचं. हे पाहू शकता अशा पद्धतीने मोदक व्यवस्थित असे वळले सुद्धा गेले पाहिजेत आणि रेलले पण नाही पाहिजे. खूप जास्त पातळ झालं तर तुमचे मोदक रेलू शकतात आणि ते व्यवस्थित बनणार नाहीत. त्यामुळे आपल्याला एकच काळजी घ्यायची की व्यवस्थित हे छान असं मुरून द्यायचं. एखाद्या वेळेस काय होतं की हे मिश्रण कोरडंसुद्धा होऊ शकतं खूप जास्त, तर अशा वेळेस आपल्याला थोडासा कोमट दुधाचा शिपका द्यायचा आहे आणि मग आपल्याला मोदक वळून घ्यायचे. आता इथं पाहू शकता अशा पद्धतीचा मोदकाचा साचा घेतला आहे मी. तुम्ही असेल तर घेऊ शकता किंवा हातावर वळले तरी अगदी सहज वळले जातात. आणि त्याला थोडंसं असं तूप लावून घेते म्हणजे मोदक व्यवस्थित निघले जातात, अजिबात साच्याला चिटकत नाहीत. तर आपल्याला आता हा साचा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे, हे पाहू शकता. आणि आता उलटा करून त्यामध्ये आपल्याला हे मोदकाचं सारण भरून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं दाबून दाबून सारण भरून घ्यायचं म्हणजे आपले मोदक व्यवस्थित येतात आणि मोदक फुटत सुद्धा नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान असं मस्त त्यामध्ये जितकं बसेल तितकं सारण भरून घेतले आणि उरलेलं एक्स्ट्राचं सारणसुद्धा आहे ना अशा पद्धतीने आपल्याला नंतर हे काढून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने म्हणजे मोदक एकसारखा दिसतो व्यवस्थित, आणल्यानंतर सुद्धा रेलत नाही, व्यवस्थित असा बसतो. हे पाहू शकता अशा पद्धतीने साचा खोलून घेतलाय आणि किती छान आपला मोदक असा बनून तयार आहे. आणि पाहू शकता मोदक किती छान झालाय आणि कुणी म्हणणार सुद्धा नाही की हे रव्याचे मोदक आहेत. अगदी बाहेर मिठाईच्या दुकानात मिळतात तसेच मोदक बनून तयार आहेत. आता अशाच पद्धतीने सर्व मोदक मी बनवून घेते. आणि एखाद्या वेळेस जर हे सारण खूपच पातळ झालं तर काय करायचं, आपल्याला पुन्हा ते गरम करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं थंड होऊन द्यायचं, म्हणजे ते सारण पुन्हा घट्ट होण्यास मदत होते आणि आपले मोदक व्यवस्थित असे बनले जातात. फक्त ते मोदकाचं सारण किंवा मिश्रण आपल्याला छान असं मुरून द्यायचं. पाहू शकता किती छान असे मोदक बनून तयार आहेत. आता मी गार्निशिंगसाठी थोडेसे बदामाचे काप टाकलेत वरून. तुम्हाला हवे असेल, आवडत असतील तरच टाका, नाही टाकले तरी हरकत नाही. आणि वरून एक एक केशरची काडी मांडून दिली. पाहू शकता झालेत ना अगदी हलवाई स्टाईल मोदक. अगदी घरच्या साहित्यात, कमी खर्चात आणि कमी वेळेत हे मस्त सुरेख आणि टेस्टी असे मोदक बनून तयार आहेत. नक्कीच बनवून पहा. हे आपण स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. अगदी आठ दहा दिवस व्यवस्थित असे टिकले जातात. तुम्हाला ही आजची मोदकाची recipe थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मी कट करून सुद्धा दाखवते एक मोदक व्यवस्थित असा मस्त कट होतोय. किती छान असा मस्त खुसखुशीत असा झालाय. नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करून सुद्धा सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त recipe. तोपर्यंत बाय बाय.